नमस्कार सर्वांना. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. अनेक देवी, पुरुष, संत, महात्मे यांच्या पदस्पर्शाने महाराष्ट्राची भूमी पवित्र झाली आहे. तसेच महाराष्ट्रात पावलोपावली अनेक भाषा तसेच बोलीभाषा बोलल्या जातात. महाराष्ट्रात अनेक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. कानबाई रोट उत्सव हा देखील मोठ्या उत्साहात साजरा होतो. महाराष्ट्रातील खानदेशमधील लोकांचे श्रद्धास्थान असलेली कानबाई उत्सव हा श्रावणात येतो. कानबाई हा उत्सवाला फार जुनी परंपरा लाभली असून हा उत्सव खानदेशात उत्साहाने साजरा करण्यात येतो. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कानबाईची स्थापना कशी करावी, कानबाईला काय नैवेद्य पाठवावा, कानबाईबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर कानबाई स्थापना, अनेक भाविकांच्या घरी कानबाई बसवली जाते. श्रावणातल्या नागपंचमीनंतर पहिल्या रविवारी कानबाईचे स्थापना करण्यात येते. तत्पूर्वी घरघरातील मंडळी सर्व स्वच्छ घर करतात. घराच्या दाराला आंब्याचे किंवा फुलांचे तोरण बांधले जाते. तसेच कानबाईच्या ज्या ठिकाणी स्थापित होणार आहे तिथे स्वच्छ पाण्याने पुसून घेतले जाते. तसेच त्या ठिकाणी मखमलीचे पडदे किंवा साड्या लावून डेकोरेशन केले जाते. त्यानंतर चौरंग मांडला जातो. त्या चौरंगाच्या आजूबाजूला केळीचे घड लावले जातात. तसेच सुंदर चमकदार कापड चौरंगावर घालून त्यावर कलशात नारळ ठेवून त्याला अलंकार म्हणजेच दागदागिने घालून सजवले जाते. फुले, हार यांनी कानबाई सजवली जाते. कोणाकोणाकडे पूर्व पिढींपासून चालत असलेले नंतर कानबाई म्हणून पूजले जाते. तर कोणी देवीचा मुखवटा बसवून कानबाई म्हणून तिची स्थापना करतात. कानबाईची ओटी भरण्यात येते. तिच्या पुढे फळे, चणे, लाया, फुटाणे, पंचामृत असा नैवेद्य ठेवण्यात येतो. तर कानबाईचा नैवेद्य हा कोणता असतो हे जाणून घेऊया. कानबाईला दाखवला जाणारा नैवेद्याला हा खूप खास असतो. या दिवशी चण्याच्या डाळीला महत्त्व असते. तसेच पुरणाच्या पोळीला रोट असे संबोधले जाते. तसेच कानबाईला विशेष नैवेद्य हा रोट म्हणजेच पुरणपोळी, भोपळ्याची भाजी आणि खीर असा असतो. हे रोट बनवण्यापूर्वी घरातील मुख्य महिला ही हाताच्या मुठीने गहू मोजते. घरातील जेवढे सदस्य असतील तेवढ्यांच्या नावाने या मुठा मोजल्या जातात आणि मग हे गहू दळण्यात येतात. तसेच विशेष म्हणजे हा नैवेद्य घरातली म्हणजे कुटुंबातील सदस्य ग्रहण करू शकतात.
कुटुंबातील सदस्यच ग्रहण करू शकतात. तसेच श्रावणातील पौर्णिमा येण्या अगोदर हे रोट वाढवावे लागतात, म्हणजेच गहू दळून आणलेली ही कणिक संपवावी लागते. हा सण अनेक समाज साजरा करतो, त्यामुळे प्रत्येक समाजातील लोक आपल्या परीने कानबाईचा रोट आणि इतर पदार्थांचा नैवेद्य बनवतात. कानबाईचे विसर्जन पद्धती कशी आहे? तर कानबाई स्थापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लागलीच विसर्जन केले जाते. कुटुंबातील मंडळी सकाळी लवकर उठतात. तसेच कानबाई स्थापन झालेल्या चौरंगावर अक्षदा टाकून तिला अगदीच थोडे हलवतात व विसर्जन करतात. तर काही समाजामध्ये आरती करून चौरंग अंगणात आणला जातो. त्यावेळी ज्या ज्या घरात कानबाई बसवली आहे तिथून सर्व कानबाई एकत्र येतात व वाद्यांच्या गजरात कुटुंबातील प्रमुख महिला ही कानबाई डोक्यावर घेऊन नदीवर विसर्जित करायला जातात. मुली महिला फुगड्या खेळतात, नामस्मरण करतात, जय जयकार करतात. हा सण ब्राह्मण समाजात साजरा तर करतात, पण सोनार, शिंपी, चौधरी, माळी इत्यादी समाजात देखील प्रामुख्याने साजरा करतात. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.